आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी विद्या टुबे, Swanand_News मध्ये आपले स्वागत. चर्चा तर होणारच. बदलापूरच्या एम I D C मधील प्लॅटिनियम पॉलिमर नावाच्या केमिकल कंपनीला भीषण आग लागली असून त्याच्या मागच्या कापड कंपनीने देखील पेट घेतला आहे.
badlapaur एम I D सीमधील प्लॅटिनम पॉलिमर नावाच्या केमिकल कंपनीला भीषण आग लागली आहे. या कंपनीच्या मागच्या बाजूला असलेल्या कापड कंपनीने देखील पेट घेतला आहे. आग लागलेल्या कंपनीतील केमिकलने भरलेल्या ड्रमचा स्फोट होत आहे. त्यामुळे परिसरात जोरदार आवाज होत आहेत. चार ते पाच किलोमीटरपर्यंत धुराचे लोट हवेत उडाले आहेत. या स्फोटामुळे व भीषण आगीमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. घटनास्थळी अग्निशामक दलाच्या सहा गाड्या दाखल झाल्या असून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. आतापर्यंत या आगीत कोणत्याही प्रकारची जीवितहानी नसल्याचे वृत्त आहे. दरम्यान ही आग नेमकी कशी लागली याचे कारण अद्याप समजू शकले नाही. तन्मय सोनीसह शुभम साळुंके, Swanand_Media.
आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.